नमस्कार, मी सुनील भदाने.
नमस्कार.
नमस्कार, मी स्नेहा.
हां.
मी आज Skylink Airavat आलो आहे, पाथर्डी शिवारात. ते गवळी बाबा आहेत. ऑलरेडी आपण यांना बऱ्याच एक वर्षापासून आपण स्प्रेइंग करतो आहे, सर्व्हिस देतो आहे. तर त्याबद्दल आम्ही आज त्यांचा फीडबॅक घेण्यासाठी आलो होतो, त्यांची प्रतिक्रिया म्हणजे आपला ड्रोन खरोखर कसा चालतो आहे आणि त्यांना सर्व्हिस कसं देत आहे. तर बाबा नमस्कार.
नमस्कार.
काय सांगू इच्छिता, म्हणजे तुम्हाला आपण बराच फवारणी केली होती, तर तुमच्या रिझल्ट चांगला आहे ना?
त्याचा रिझल्ट चांगला येईल.
जर म्हणजे तुम्ही वांग्यांना पण मागे आपण फवारणी केली होती, वांग्यांबद्दल काय तुमचे म्हणजे पिकात उत्पादन वाढ झाली होती का?
वांगी फुलवारी फवारे. वाढ झाली.
झाली होती का?
हां.
आणि तुमची पहिली फवारणी जी पंपाने करायची तिच्यापेक्षा ड्रोनची फवारणी चांगली वाटते.
हां. चांगली झाली ती. हां हां हां.
तुम्ही समाधानी आहात ना याच्यावर?
आणि आमचे जे पायलट आहे कशी सर्व्हिस देतो तुम्हाला?
व्यवस्थित देते ते.
म्हणजे तुम्हाला जशी मनाप्रमाणे पाहिजे तसं औषध वगैरे सगळं.
हां, तसं. तसे हां.
आता आपण फ्लावर फवारणी केली, फ्लावरमध्ये आळी झालेली होती ना, तर आता फवारणीनंतर अजून तुम्ही किती स्प्रे घेणार याला?
हां. आता अजून 2-3 स्प्रे लागते.
2-3 स्प्रे. तुम्हाला काय आमच्या ड्रोनबद्दल आहे ना समाधानी आहे तुम्हाला?
समाधानी.
तुम्ही
इतर शेतकऱ्यांना सांगाल ना?
हां.
पहिले पण फ्लावरला फवारणी घेतली होती, त्याचा रिझल्ट कसा होता?
फुलं, हां, चांगला होता.
चांगला. तुम्हाला फ्लावरमध्ये रिझल्ट दिसला, उत्पन्न वाढले तुमचे.
हां हां.
आणि वांग्यांचे बी म्हणजे जे तुम्ही रेग्युलर करायचे पंपाद्वारे फवारणी करायची त्याच्यापेक्षा ड्रोनची फवारणी चांगली आहे.
वांग्यांचं बी. हां, त्याच्यापेक्षा चांगला. हां.
अजून काही सांगू इच्छिता तुम्ही शेतकऱ्यांना बुवा आव्हान मग कसं तुम्हाला प्रतिक्रिया?
सांगू शकतो ना ज्यांना चांगली हां.
स्प्रे करायचा.
म्हणजे सर्व्हिस
चांगली बा.
चालेल. धन्यवाद.
धन्यवाद.
लक्षात ठेवा, आपलं मार्केट आपणच तयार करायचं. आपणच तयार करायचं.
येतील जातील संकटेही, सोडू नको तू साथ र. एकजुटीन लढूया सारे, घेऊन हाती हात र.
ठिणगी पेटली उरी, तेवत ठेवू वातर. स्वाभिमानी लढवय्या ही शेतकरी.